ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तर तब्बल पाच दिवस झाले आहेत, आमचं अकाउंट सस्पेंडेड आहे. आमच्याकडे अजून देखील कारण नाही आहे. त्यांच्या एम्प्लॉईजना आम्ही कॉल करण्याचा प्रयत्न केलाय. जितके पण Meta इंडिया एम्प्लॉईज आहेत, एकाही व्यक्तीने फोन नाही उचललाय. आणि असं युट्यूबमध्ये नव्हतं ऍक्च्युली. युट्यूबमध्ये आमच्याकडे पार्टनर मॅनेजर होता, त्यांची सर्व्हिस भरपूर बेटर आहे. मेटाचा काय प्रकार आहे हा मला तिकडे जाऊन बघायचा आहे, कारण की त्यांना जितक्याही त्यांच्या कस्टमर केअरला कॉल करतो ते फक्त सांगतात, "You have violated community guidelines." Which guidelines? What did we do wrong? What exactly happened? Which handle caused that issue? काहीतरी क्लॅरिटी, काहीतरी स्पेसिफिक नॉलेज, इन्फॉर्मेशन नाही. एवढीही त्यांना वाटत नाही की कदर आहे कॉन्टेंट क्रिएटर्सची की त्यांना उत्तर देतील ते. त्यामुळे आम्ही जाऊन डायरेक्ट जाब विचारणार आहे आणि पुढे जर अजून गरज लागली तर आपण कायदेशीर कारवाई पण करू. कुठेच मागे बघणार नाही आपण. तर आता कळवलं जातंय, जे काही करायचं ते ऑनलाईन करायचंय. मी बीकेसीच्या यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे मेटाच्या आणि इकडे मला रिसेप्शनवर अडवलं गेलंय आणि ते भेटून नाही देत आहे. इकडे त्यांचं रिड्रेसल काउन्सिल किंवा सपोर्ट टीम असं काहीच नाहीये. Am I right, sir? हा, तर यांनी कन्फर्म केलंय. इथे फक्त यांची सेल्स टीम बसते, तर मला नाही वाटत आपलं काम इकडे होईल, तरी आपण प्रयत्न करू. आप कोई भी Marathi news media channel? Ma'am, we are recording ourselves. He is recording me, right? Don't record them, don't record them. तुम्ही थोडी मदत करू शकला. आमची दहा वर्षाची मेहनत आहे. अचानक मेटाने आमचं अकाउंट उडवलंय.
Help me, I mean, he is asking where the approval will come. Huh?
Sir, online मी तुम्हाला सांगतोय, मग पाच दिवस प्रयत्न केलाय, मला कोणीच उत्तर देत नाहीये, म्हणून मी शेवटी नाईलाजाने इकडे आलोय. तर तसं झालं असतं तर मी इकडे आलोच नसतो, बरोबर आहे. माझी एक भेट करून द्या तुम्ही. माझं नाव आहे माझी एक भेट करून द्या तुम्ही. माझं नाव आहे प्रसाद वेदपाठक. तुम्हाला मुंबईत कसलीही गरज लागली तर मी तुम्हाला मदत करीन, याची शाश्वती खात्री देतोय मी तुम्हाला. हे त्यांचं सेल्स ऑफिस आहे आणि आपली इकडे काहीच मदत होणार नाही असं म्हणते. तुमचं नाव काय साहेब? नाव नाही डिस्क्लोज करू शकत, मराठी माणूस आहे आपला. Thank you. चला बाबा, एक माहिती तर मिळाली की तुमच्यासोबत जर असं काही झालं तर हे जे ऑफिस आहे बीकेसीचं, हे सेल्स ऑफिस आहे. इकडे जोपर्यंत पार्टनर मॅनेजर तुम्हाला कोड नाही देत तोपर्यंत तुम्हाला एंट्री मिळणार नाही. रिसेप्शन पर्यंतच तुम्हाला जाता येईल. एक गोष्ट बरी झाली की फोन कोणीतरी उचलला आमचा. शेवटी सिक्युरिटी का नसो, कोणाशी तरी बोललो बाबा. पण त्यानंतर अजून एक फोन उचलला गेला आणि तिकडे थोडासा होप आहे मला.
अं, पण अं, म्हणजे जे काय यांचं बिहेवियर आहे ना, खूप एन्टायटल, स्नूटी आणि असं तुम्हाला तुच्छ फील करून देणारं बिहेवियर आहे यांचं. खरोखर एक मराठी माणूस म्हणून असं वाटतंय पद्धतशीर यांना दाखवू की कुठे चुकताय तुम्ही, पण तरी संयम बाळगलाय थोडा. कधीपर्यंत बाळगीन हे माहिती नाहीये, पण प्रयत्न चालू राहतील आपले एकदम सोफिस्टिकेटेड वे मध्ये.
मला फक्त एक प्रॉब्लेम हा आहे की माझ्या पंचाला त्रास होतोय.
नाही नाही, मला तुला त्रास होतोय म्हणून, आणि मला असं वाटतंय माझ्यामुळे प्रसिका गेलं असं मला फील होतंय जेन्युअनली.
बघायला गेलं तर तुझ्यामुळे अजिबात गेलेलं नाही. आपल्याला माहितीच नाहीये कारण पंचा, तर आपण नाही बोलू शकत.
ते कारण तरी साला मिळालं पाहिजे.
आपल्याला कारणच माहिती नाहीये, हाच प्रश्न आहे.
बघा, मी शंभर अकाउंट खोलीन आणि त्यांना तेवढ्या लेवलवर पोहोचवण्याची धमक ठेवतो. तेवढी लर्निंग आहेत माझ्याकडे, तेवढं नॉलेज आहे. पण उद्या जाऊन परत मेटाने असं केलं, कोणी मास रिपोर्टिंग केलं आणि आमची सगळी मेहनत उडाली, तर त्याला काय अर्थ आहे? काय व्हॅल्यू राहते? वेस्ट.